सलामी देंगे. सलामी दो. जय भीम, जय भीम, जय भीम. Parade stop. Parade, parade line तोड. या कार्यक्रमासाठी सर्व बाजूने सैनिक उभारतील. परेड लाईन तोड.
बोकांडीवर बसलेले आणि महाराष्ट्राच्या बोकांडीवर बसलेले विचार पायांचे. अरे, संविधान बाबासाहेबांनी लिहिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून हरेक माणसाला जगण्याचा, वागण्याचा नैतिक अधिकार मिळाला. या बेटा, या या माय या. काय बेटा? सिद्धार्थ, तुझं रे?
तुम्हाला माहिती आहे की आपण अशा ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी फार दुर्गम ठिकाण आहे. गाडीनं पोहोचणं सुद्धा किती इथं अवघड आहे हे आपल्याला माहिती झालेलं आहे. आणि ज्या महामानवाने आपल्या जीवनाचा उद्धार केला, आपल्याला अन्न, पाणी, राशन किंवा आपलं जे आज शिक्षण आहे, आपल्या अंगावरचे जे कपडे आहेत, ते सर्व काही बाबासाहेबांनी दिलं आणि त्यांचे नातू या पवित्र भूमीला भेट देण्यासाठी आले. आणि हे सामान्य गोष्ट नाही. अशा माळरानावरती बुद्ध येणं, बोधिसत्वांचे वारस येणं आणि त्यांच्यासाठी आपण हात जोडून बसणं ही सामान्य गोष्ट नाही. या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये बौद्ध धम्माची चळवळ गतिमान व्हावी म्हणून गेल्या 46 वर्षापासून अविरतपणे आपले पूज्य भिक्खू डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर हे काम करत आहेत. त्यांच्या सानिध्यामध्ये आपण ही दुसरी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद या ठिकाणी संपन्न करत आहोत. या ठिकाणी प्रथम याचना होईल, त्रिशरण पंचशील होईल. थोडक्यामध्ये अगदी 5 मिनिटामध्ये, 10 मिनिटामध्ये आपला सत्कार समारंभ होईल आणि त्यानंतर फक्त भंतेजी बोलतील, साहेब बोलतील आणि आपला कार्यक्रम समारोपाकडे जाईल. माझ्यानंतर सर्वांनी म्हणायचंय, तीन वेळेस वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते. द्वारतयेन कत्तं सब्बापराधं खमतु मे भन्ते. दुतियम्पि ततियम्पि ओकास अहं भन्ते Tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. भंतेजी म्हणतील तसं म्हणा.
Yamahaṃ vadāmi taṃ vadēhi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Saraṇagamanaṃ sampuṇṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetabbā. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
यानंतर आपल्या धम्म परिषदेचे अध्यक्ष पूज्य भिक्खू डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांचा सन्मान या ठिकाणी आपण करणार आहोत. आमच्या या ट्रस्टचे सचिव आदरणीय PM Sontakke बापूजींना विनंती आहे की भंतेजीचं त्यांनी स्वागत करायचं आहे. यानंतर आमच्या शिंदेताईंना विनंती आहे की त्यांनी समोर येऊन भंतेजीचं स्वागत करायचं आहे. आमच्या डावकरे आहे ताई पण आहेत, त्यांना पण विनंती आहे की भंतेजीचं स्वागत करायचं आहे. आमच्या सोलापूर जिल्ह्यातून बोधिवृक्ष यानंतर आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेबांचं आपल्या तगरभूमी, आवाज वाढवा नाही तर काय, तगरभूमी चॅरिटेबल ट्रस्टचे कोषाध्यक्ष आमचे कैलासजी शिंदे साहेब बापूजी, त्यानंतर संपत शिंदे, रमेश कांबळे सर, त्यानंतर बार्शीहून आलेले आमचे वाघमारे सर, विष्णू कांबळे सर यांना विनंती आहे की त्यांनी समोर येऊन साहेबांचं स्वागत करायचं. थोडासा लवकर आपल्याला वेळ, अगदी कमी वेळामध्ये आपल्याला कार्यक्रम समारोपाकडे घेऊन जायचे. यानंतर स्वतंत्र आपल्या रणदिवे परिवाराच्या वतीनं पण आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. त्यानंतर आमचे अनिल हजारे साहेबांना पण विनंती आहे की त्यांनी समोर येऊन आपलं साहेबांचं स्वागत करायचं.
लग्न नाही झाले त्या पोराला सांगत आहे रे, सद्गुणाची पोरगी पाहिजे असेल बायको म्हणून आणि चांगला जर गुणवान नवरा पाहिजे असेल तर कसा नवरा पाहिजे म्हणलं तर एका वाक्यात उत्तर द्या मुलीनो, की आम्हाला महात्मा फुले सारखा पती पाहिजे की आपल्या पत्नीला शिकवून शिक्षिका बनवणारा, ज्ञानाची देवी बनवणारा, नाही का? आणि पोरो, बायको कशी पाहिजे जर विचारलं कोणी तुम्हाला, चुलीत घाला रे तिची नोकरी, चुलीत घाला. तिला विचारा, कोणी विचारलं तुला बायको कशी पाहिजे, डोळे लावून सांगा, मला पत्नी माझ्या माता रमाई सारखी पाहिजे की बाबासाहेबाला शिक्षण देऊन शिकवून एका सूर्याचा तिनं संसार केला, अशी मला पत्नी पाहिजे, नाही का? हे पोरग पोरगी पाहायला जाते आणि तिला विचारते, तुला लोणचं करता येते का? लोणचं का चपात्या? तुला मटण जमते का मटण? अच्छा अच्छा, तुला बैंगनाची भाजी जमते का? पोरगी कचरून म्हणते, बंबुरा खातो का? अबे एवढे प्रश्न काला विचारायला गौशा? तिला दोनच प्रश्न विचारायचे. सद्गुणाची आणि सद्वर्तनी पत्नी पाहिजे असेल तर फक्त दोन प्रश्न विचारा मुलांनो आपल्या भावी पत्नीला. नंबर 1, तुला त्रिशरण आणि पंचशील येतंय का? आणि तू नित्य नियमानं बुद्ध विहारामध्ये जातेस का? संपला विषय. जर ती हो म्हणली तर सद्गुणाची पत्नी मिळाली, खात्री देतो. हं? नाही तर मग चला मॉलमध्ये आणि चला हॉटेलमध्ये. तिच्यावर अशी फवारणी करा की तिने जिंदगीभर जागेवर नाही उठली पाहिजे. हा? टूर काढा ना.